नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज टोमॅटो प्लॉट मध्ये आलेलो आहे आणि टोमॅटोबद्दल व्हिडिओ बनवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची लागवड आहे एक दोन महिन्यापूर्वीची. तर टोमॅटोमध्ये सध्या स्थिती बघा, फुटव्याची संख्या आणि फळधारणा सुरुवात झालेली आहे. हे बघा, इतक्या पावसातसुद्धा बघा, आणि फ्लॉवरिंग पण बऱ्यापैकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीला किंवा सुरुवातीपासून शेंडा ज्यावेळेस चालू होतो आपल्या टोमॅटोचा, त्यावेळेसपासून तुम्हाला एक जी नागळी असते, शेंडा पोखरणारी अळी, शेंडा गुंडा गुंडाळणारी अळी, जसं की ती काय करते, आपण औषध फव फवारलं की त्याचा रिझल्ट येत नाही. त्याचं कारण काय आहे माहिती आहे का? तर हे जे ही जी अळी असते बघा, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. ही बघा, ही छोटीशी जी अळी दिसते तुम्हाला बघा, तर ही पानं गुंडाळून त्याच्यामध्ये लपून राहते आणि त्याला ते औषध लागत नाही, तर त्यामुळे ही अळी मरत नाही लवकर. तर यासाठी कोणतं औषध फवारावं याची माहिती आपण देणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन पण दाबा. आता शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती करणारे बरेच शेतकरी आहेत. सुरुवातीपासून एकोणीसशे एकोणीस सोडा, ड्रेसिंग करा, ह्युमिकची करा, काहीही करा, बरेच शेतकऱ्यांनी खूप खर्च करून आणि खूप उत्पन्नही सुद्धा काढलं आहे. पण खर्च जास्त करून उत्पन्न निघेल, पण खर्च कमी करून जर तुम्ही उत्पन्न काढलं बऱ्यापैकी तर निश्चितच तुमची शेती जी आहे ते फायद्याची ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपण ह्या अळीच्या नियंत्रणासाठी सुरुवातीला रोगरची फवारणी घेतली, त्यामुळे थोडाफार कंट्रोल भेटला, पण शंभर टक्के नाही भेटला. त्यामुळे त्यानंतर आपण प्रोफेक्स सुपरची फवारणी घेतली, त्यामध्ये सुद्धा आम्हाला पन्नास टक्के सत् सत्तर टक्के रिझल्ट भेटला, प परंतु शंभर टक्के नाही भेटला. तर त्यासाठी आम्ही डेलिगेट ही जी औषध आहे, कीटनाशक आहे, हे वापरल्यानंतर तुम्हाला सांगतो, अक्षरशः तुम्हाला दाखवलं मी, सध्या अळीचं प्रमाण तर भरपूर कमी झालं आहे आणि जिथं अळी होती शेंड्यावरती थोड्याफार प्रमाणात, तीसुद्धा आता ती पॅरालिसिस झालं आहे त्या अळीला. मी आता जस्ट दाखवलं आहे तुम्हाला. तर बघा, ह्या अळीच्या दुष्प्रभावामुळे बघा शेंडा याचा स्टॉप झालेला आहे ह्या टोमॅटोचा.
तर याचं वेळीच नियोजन करणं गरजेचं आहे, कारण तुमचं पूर्ण प्लॉट स्टॉप होऊ शकतो किंवा झाडांची वाढ खुंटू शकते. त्यासाठी तुम्हाला ह्या पाने गुंडाळणारी जी अळी असते तर यासाठी वेळीच नियोजन करणं गरजेचं आहे. एक स्ट्रॉंग फवारणी घ्यायची आणि एक हलकी फवारणी घ्यायची, त्यामुळे तुमचा खर्च वाचेल. यासाठी सजेशन मी करेल की तुम्ही एक तर बायोचं लार्वाजिन पण घेऊ शकता किंवा मग डेलिगेट घेऊ शकता. डेलिगेटचे रिझल्ट असा आहे शेतकरी मित्रांनो की डेलिगेट एकदा फवारलं तुम्ही तर बघा ते औषध फक्त पानावरसुद्धा लागलं तुमच्या झाडाच्या तरी ते पूर्ण पाना म्हणजे पानाद्वारे शोषल्या जाऊन पूर्ण तुमच्या झाडामध्ये शोषून जातं. आणि ज्यानंतर जी कीड आहे, अळी आहे किंवा दुसरी कीड असेल, त्यांनी जर ह्या तुमच्या पिकाला खायला सुरुवात केली आणि ते त्यांच्या पोटात गेलं तर ते त्यांना विषबाधा होऊन ते मरण पावतात. तर असं कार्य आहे ह्या डेलिगेट कीटनाशकाचं. मी काय जाहिरात करत नाही आहे. आणि बाकीचे इतर कीटनाशक जे असतात, आपले प्रोफेक्स सुपर असलं किंवा मग डायमेथोएट म्हणजे रोगर, हे स्वस्त आहे, पण यांचं प्रभावी नियंत्रण जे आहे तर कशावरती करतात, जे की किडींवर आता जी अळी आहे जर ह्या पानामध्ये गुंडाळलेली आहे त्याला औषध लागणारच नाही तर ती मरणार नाही. शेतकरी मित्रांनो लक्षात असू द्या की प्रत्येक स्टेजच्या प्रत्येक रोगावर प्रत्येक औषध कोणतं चांगल्या प्रकारे काम करेल याची पण माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. जसं की आता प्रोफेक्स सुपर आपण याच्यावर फवारतोय, पण ते औषध त्या कीटकाला लागतच नाही, त्या अळीला लागतच नाही, कारण ते पानं गुंडाळून आतमध्ये राहते आणि छोटीशी असते, बारीक असते त्याच्यामुळं. आणि जिथं आपल्याला मोठी अळी दिसते, फळाच्या वरती दिसते, पानांच्या वरती दिसते, तिथे प्रोफेक्स सुपर चांगल्या प्रकारे काम करतं आहे, डायमेथोएट चांगल्या प्रकारे काम करतं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फवारणीचं नियोजन करू शकता शेतकरी मित्रांनो आणि उत आपलं उत्पन्न वाढवू शकता. आता सांगायचं झालं तर ह्या प्लॉटला आपण सुरुवातीपासून वॉटर सोल्युबल एक पण खत सोडलेलं नाही आहे, तरीसुद्धा बघा तुम्ही कशा प्रकारे याच्यामध्ये फुटवा आहे. बघा फुटवा किती आहे, स्ट्रॉंग आहे, झाड पण किती स्ट्रॉंग आहे. आणि सध्या एक एक ते दोन पर्सेंटच आहे की झाडं आपली त्या व्हायरसमुळे थोडी स्टॉप झालेली आहे. बाकीची तर खूप म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के झाडं चांगली आहे. तर आपण काय करतो, बायो रूट गार्ड जे आहे हे याला ड्रिचिंग करत असतो. ड्रिचिंग केल्यामुळे याची वाढ सर्वांगीण वाढ म्हणजे याचं याला अदर वाढीसाठी फुटव्यांसाठी काहीच सोडायची गरज पडत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही कोणत्याही पिकात वापरा, हळद पिकात वापरा किंवा मग टोमॅटो पिकात वापरा, तुम्हाला याचे बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. रूट गार्ड हे एक बायोचं प्रोडक्ट आहे, जैविक आहे, इको फ्रेंडली आहे, तुमच्या जमिनीला हरी हानिकारक नाही आहे. जास्त वापर झाला तरीसुद्धा नाही, कमी झाला तरीसुद्धा नाही. तुम्ही जेवढं जास्त याचा वापर कराल तेवढं जास्त तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. प्लस आता याच्यामध्ये काय आहे की आपल्याला बऱ्याचदा हे बघा टोमॅटोमध्ये फुलगळ्याचं हे होतं आहे. हे बघा सेटिंग पहा कशी झालेली आहे. याच्यामध्ये अजूनही आपण कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे घेतलेला नाही आहे फवारणीमधून, गरजच पडत नाही. ज्यावेळेस तुम्हाला गरज भासली त्यावेळेसच घ्या शेतकरी मित्रांनो. बरेच आपले दुकानदार असतात ते एका औषधाबरोबर दोन ते तीन औषध तुम्हाला एक्स्ट्रा देतात, कारण याने चांगलं होईल, यानं हे काम करेल, वेगवेगळे दाखवतात. काही औषधं असे असतात की दोन ते तीन काम एकच औषध करतं आहे, हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.